सोन्याच्या भावात झाली विक्रमी उलथापालथ. आज सकाळी बाजार उघडताच मार्केट बंद झालंय. सोन्याच्या भावात असा विक्रमी बदल झालाय की जो पाहून ग्राहकांच्या पायाखालची जमीन सरकलीय. याला कारण ठरली एक बातमी जी अमेरिकेतून आली आहे. अमेरिकेने लागू केलेल्या नवीन सोने धोरण, ज्यामुळे भारतात सोन्याच्या किमतीला मोठा फटका बसलाय, जो पाहून ग्राहक सोन्यावर बहिष्कार टाकणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की ही बातमी जेव्हा आली तेव्हा अचानक सगळे ग्राहक घरी निघून गेले. सराफा बाजारात अतिशय शांततेचं वातावरण निर्माण झालंय, कारण आज सकाळी ही बातमी आल्यामुळे संपूर्ण देशात सोन्याच्या बाजारपेठेत एक तणाव निर्माण झालाय. कुणी विचार केला नव्हता. सगळ्यांना वाटत होतं सोनं काल थोड्याशा रुपयांनी वाढलं होतं, आज थोड्याशा काही रुपयांनी वाढेल, उद्या काही रुपयांनी वाढेल, पण इतका अचानक बदल सोन्यामध्ये होईल याचा विचारही कोणी केला नव्हता. असं काय झालं आहे की ज्यामुळे भारत अमेरिकेत सोन्याचे वाद सुरू होणार आहेत? लोक का सोनं घ्यायचं सोडून घरी निघून गेले? आजचा सोन्याचा ताजा भाव नेमकं काय आहे? अचानक एका रात्रीत असं काय बदललं की ज्यामुळे एका क्षणात बाजार रिकामा झाला? कारण परिस्थिती अतिशय विचित्र बनलेली आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे ग्राहक सराफा बाजारामध्ये आले होते. कोणाला लग्नासाठी दागिने खरेदी करायचे होते, तर काही जण गुंतवणुकीसाठी सोनं घेत होते. पण 5 मिनिटांपूर्वी ही भयानक बातमी आली आणि त्यानंतर बाजारांमधलं चित्र पूर्णतः बदललं. कुणी विचारही केला नव्हता की एका क्षणामध्ये इतका बदल होऊ शकतो. दररोज सकाळीच सोन्याचे भाव जाहीर होतात, पण आज जे सोन्याचे भाव जाहीर झाले त्याचा विचार आयुष्यात कोणी केला नसेल. आता सोन्यावर लोक बहिष्कार टाकणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, कारण की भाव असे बदलले आहेत की ज्यामुळे ग्राहक आता प्रचंड नाराज झाले आहेत. यावर भारत सरकारने देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, कारण की अमेरिकेने धोरण बदललं आहे आणि त्याच धोरणावर घाव घालण्यासाठी आपल्या देशांनी देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयाचा फायदा 1 जानेवारीपासून होणार आहे. त्यामुळे ग्राहक काहीसे नाराज, काहीशी खुश झाले आहेत. मग नेमकं आज किती रुपयांनी भाव बदलला आहे? आज 18 कॅरेट सोन्याचा भाव किती आहे? 24 कॅरेट सोनं आज किती रुपयांनी विकत आहे? 22 कॅरेट सोनं आज काय भावाने त्याची खरेदी विक्री सुरू आहे? आणि चांदीचा भाव नेमकं काय आहे? कारण की चांदीने जो रेकॉर्ड मोडला आहे त्याचा कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाची घडामोड आज घडली ती म्हणजे 2026चे नवीन भाव जाहीर झाले. 2026ला भाव किती असणार प्रत्येकाला प्रश्न पडला होता आणि अखेर ते भाव आता जाहीर झाले आहेत. 2026ला काय भाव राहणार आहे ते देखील पुढे तुम्हाला समजणार आहे. पहा, जर तुम्हाला सोने खरेदीत फायदा मिळवायचा असेल तर 100% हा व्हिडिओ पहा, कारण की व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण सोने चांदीचे ताजे भाव सांगणार आहोत. त्यानंतर 2026ला म्हणजे 1 जानेवारीपासून नवे भाव किती रुपये असणार आहेत, तुम्ही सोनं आज खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे, पहा सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओचा एकही मिनिट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. बाजारात एका रात्रीत सगळं काही बदललं, जे पाहून संपूर्ण ग्राहकांच्या पायाखालची जमीन सरकली. याची सुरुवात झाली चांदीच्या भावापासून. आज सकाळी पहिल्यांदाच चांदीचे नवीन दर जाहीर झाले तेव्हा बाजारात प्रथम कुजबूज सुरू झाली होती, कारण चांदीने सुरुवातीलाच असामान्य वाढ दाखवली होती. पण त्यानंतर काहीच मिनिटात जेव्हा सोन्याचे ताजे दर समोर आले तेव्हा उपस्थित लोक अक्षरशः स्तब्ध झाले.
आज सोन्याच्या दरामुळे बाजारपेठेत असं काही चित्र निर्माण झालंय की काल किंवा गेल्या आठवड्यात ज्यांनी सोनं खरेदी केलं होतं ते लोक स्वतःला नशीबवान समजत आहेत, तर आज खरेदीसाठी आलेले ग्राहक प्रचंड नाराज होऊन रिकाम्या हाताने घरी परतले आहेत. यामुळे सध्या बाजारात एक विचित्र आणि संभ्रमाचं वातावरण तयार झालं आहे. काही लोक गुंतवणुकीवर मिळणाऱ्या नफ्यामुळे आनंदात आहेत, तर काही जण वाढलेल्या भावामुळे निराश झाले आहेत. पहिल्यांदाच असं चित्र दिसतंय की सोन्याचा बाजार दोन स्पष्ट गटांत विभागला गेला आहे. या सगळ्या मोठ्या घडामोडींमागे एक अत्यंत महत्त्वाचं जागतिक कारण असल्याचं सांगितलं जात आहे. अमेरिकेतून आलेल्या एका मोठ्या आर्थिक बातमीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी अस्थिरता निर्माण झालीय. जेव्हा अशा प्रकारची आर्थिक अनिश्चितता वाढते, तेव्हा जगभरातील मोठे गुंतवणूकदार आपला पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी सोन्याकडे वळतात. याचच मुख्य कारणामुळे डॉलर आणि शेअर बाजारातून पैसा बाहेर पडून तो थेट सोन्यामध्ये गुंतवला जातोय आणि त्याचाच थेट परिणाम आज आपल्या भारतीय बाजारावर दिसून येत आहे. आजची ही गंभीर परिस्थिती पाहता अनेक ग्राहकांच्या मनात आता एकच मोठा प्रश्न निर्माण झालाय, आता या वाढलेल्या भावात सोनं घ्यायचं की अजून काही काळ थांबायचं? कारण भाव इतक्या वेगाने बदलत आहेत की सामान्य माणसाला योग्य निर्णय घेणं आता खूपच अवघड झालं आहे. म्हणूनच आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि सविस्तर माहिती देणार आहोत. आज आपण पाहणार आहोत की सोन्या चांदीच्या किमतीत नेमका किती रुपयांचा बदल झाला आहे, बाजारात इतका तणाव का निर्माण झाला आहे आणि पुढील काळात ग्राहकांनी काय सावधगिरी बाळगावी. आजचे ताजे दर सविस्तर पाहण्याआधी आपण थोडक्यात हे समजून घेऊया की पुढील काही महिन्यात बाजार नक्की कोणत्या दिशेला जाऊ शकतो, कारण केवळ आजचा भाव पाहून घाईघाईने निर्णय घेणं तुमच्यासाठी नुकसानकारक ठरू शकतं. येत्या 3 ते 4 महिन्यात सोन्याचे दर नक्की कसे राहतील याविषयी काही महत्त्वाचे अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केले आहेत. सध्या चांदीच्या दरात जी मोठी हालचाल दिसतीये ती पाहता चांदीने आधीच आपली विक्रमी पातळी ओलांडली आहे आणि आता ती पुन्हा एकदा एका नव्या उच्चांकाकडे वाटचाल करत असल्याचं स्पष्ट चित्र आहे. चांदीची ही वेगवान हालचाल सोन्याच्या दरांवर प्रत्यक्ष प्रभाव टाकत आहे, ज्यामुळे सोन्याचे दरही वेगाने वर खाली होताना दिसत आहेत. आता मूळ प्रश्न असा आहे की येणाऱ्या काळात सोन्याचे दर आणखी वाढणार की त्यात काही प्रमाणात घसरण पाहायला मिळणार? यासाठी तज्ज्ञांनी काही महत्त्वाचे तर्क मांडले आहेत. काही तज्ज्ञांच्या मते पुढील वर्षभरात सोन्याचे दर एका ऐतिहासिक उंचीवर पोहोचू शकतात, तर काही विश्लेषक असेही सुचवतात की बाजारात अचानक मोठी घसरण होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. या परस्पर विरोधी अंदाजांमुळेच सध्या बाजारात संभ्रमाचं वातावरण आहे. या सर्व परिस्थितीत सामान्य ग्राहकांनी नक्की काय करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर घरात लग्न असेल आणि सोनं घ्यायचंच असेल तर योग्य वेळ कोणती? गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल तर कोणत्या दरापर्यंत थांबणं फायद्याचं ठरेल? आणि जर भाव अजून वाढले तर आपलं बजेट कसं सांभाळायचं? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरं आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
आता आपण आजचे ताजे दर पाहणार आहोत. पण हे दर पाहून तुम्ही लगेच कोणताही मोठा निर्णय घेऊ नका, कारण दरांपेक्षाही येणारा ट्रेंड समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे आजचे दर नेमके काय आहेत, चांदीचा आजचा प्रति किलोचा भाव किती आहे आणि या दरांचा तुमच्या खिशावर काय परिणाम होणार आहे, हे सगळं आपण आता समजून घेऊया. आजचा प्रत्येक मिनिट तुमच्यासाठी लाखो रुपयांचा ठरू शकतो, कारण योग्य वेळी घेतलेला निर्णय तुमचे मोठे आर्थिक नुकसान टाळू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अत्यंत लक्षपूर्वक पहा. जर तुम्ही सध्या सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर आजची ही माहिती तुमच्यासाठी जीवनदान ठरू शकते. आज आपण सर्वात आधी पाहणार आहोत की सोन्या चांदीच्या भावात नेमका किती रुपयांचा फरक पडला आहे. त्यानंतर बाजार नक्की का हादरला, अमेरिकेतील ती बातमी नेमकी काय आहे आणि पुढील काही महिने दर कशा पद्धतीने फिरू शकतात, हे सगळं आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आम्ही फक्त आजचा भाव सांगून थांबणार नाही, तर पुढील 3 ते 4 महिन्यांचं संपूर्ण गणित तुम्हाला उलगडून सांगणार आहोत, कारण केवळ आजचा दर पाहून सोनं घेण्याचा निर्णय घेणं सध्याच्या स्थितीत खूपच धोक्याचं ठरू शकतं. सध्या चांदीच्या किमतीत प्रचंड चढउतार पाहायला मिळत आहेत. चांदीने यापूर्वीच आपली उच्चांकी पातळी गाठली होती आणि आता ती पुन्हा एकदा नव्या रेकॉर्डकडे झेपावत असल्याचं चित्र आहे. चांदीच्या या वेगवान वाढीचा परिणाम सोन्याच्या दरांवर होतोय आणि सोने देखील वेगाने वरच्या दिशेला सरकत आहे. तज्ज्ञांच्या मते आगामी काळात सोन्या चांदीच्या दरात अजून बरेच चढउतार पाहायला मिळू शकतात. काही विश्लेषकांचा दावा आहे की पुढील वर्षात सोनं नव्या उंचीवर जाईल, तर काहींना असं वाटतं की मोठी घसरण देखील होऊ शकते. विशेषतः 2026 सालासाठी सोन्या चांदीच्या दरांबाबत चार अत्यंत महत्त्वाचे अंदाज आता समोर आले आहेत. यापैकी काही अंदाज गुंतवणूकदारांसाठी खूप चांगले आहेत, तर काही अंदाज बाजारासाठी धोक्याची घंटा मानले जात आहेत. याच विरोधी अंदाजांमुळे सध्या मोठ्या गुंतवणूकदारांमध्ये देखील चिंतेचं वातावरण आहे. आता आपण आजचे ताजे दर सविस्तर पाहूया. सर्वात आधी चांदीचा दर पाहू. आज चांदीचा दर प्रति ग्राम जवळपास 205 रुपयांच्या आसपास पोहोचला आहे. म्हणजेच 10 ग्राम चांदीचा दर 2050 रुपये असून 1 किलो चांदीसाठी तुम्हाला आता जवळपास 2,05,000 रुपयांच्या आसपास रक्कम मोजावी लागणार आहे. हा आकडा ऐकूनच अनेक ग्राहक चक्रावून गेले आहेत. तुम्हाला वाटेल की चांदी इतकी का वाढली? पण सोन्याचे आजचे दर पाहिल्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने धक्का बसणार आहे. सोन्या चांदीची एक ठराविक साखळी असते, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. चांदीत होणारी वाढ ही सोन्यालाही मोठ्या प्रमाणात प्रभावित करते. आता ज्यांच्या घरात विवाह सोहळे आहेत, त्यांना सोनं खरेदी करताना नक्की काय करावं लागेल, हे आपण पुढे पाहणार आहोत. चांदीच्या वेगवान वाढीमुळे सोन्याचे दर पुन्हा एकदा आपल्या विक्रमी शिखराकडे धावू लागले आहेत. सोन्याने आज आपला एक खूप जुना विक्रम मोडीत काढला आहे. हा विक्रम नेमका कशामुळे मोडला आणि आजचे नेमके दर काय आहेत, हे आपण आता पाहूया.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2026ची भविष्यवाणी. तज्ज्ञ लोकांच्या मते 2026मध्ये सोन्याचे दर वाढणार की कमी होणार याबद्दल जे चार अंदाज आले आहेत, ते तुमचं मोठं नुकसान होण्यापासून वाचवू शकतात. हे अंदाज अनुभवी लोकांनी दिले असल्यामुळे त्यांची सत्यता 80 टक्क्यांपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. 2026 सालासाठी वर्तवण्यात आलेले चार महत्त्वाचे अंदाज असे आहेत. एक, पहिला अंदाज, 2026मध्ये 10 ग्रॅम सोन्याचा दर 1,38,000 रुपयांपर्यंत पोहोचू शकतो. दोन, दुसरा अंदाज, जॉन वेल्स, सोन्याचा दर सध्याच्या पातळीवरून खाली घसरून थेट 56,000 रुपयांच्या आसपास येऊ शकतो. तीन, तिसरा अंदाज, सोन्याचे दर 77 ते 97 हजार रुपयांच्या दरम्यान स्थिर राहतील. चार, चौथी भविष्यवाणी, जर जागतिक आर्थिक संकट आलं तर सोन्याची किंमत 1,62,430 रुपयां ते 1,82,430 रुपयांच्या दरम्यान जाऊ शकते. आजच्या 18 कॅरेट सोन्याचे भाव जे आहेत तर ते आहेत 10,277 रुपये प्रति ग्राम आणि जर एका तोळ्याचा भाव जर बघायला गेलं तर तो आहे 1,02,077 रुपये. त्यानंतर 22 कॅरेट सोनं, जे दागिने म्हणूनसाठी प्रचंड वापरलं जातं, ज्याचेच भाव तुम्हाला बघायचे आहेत. पण त्याआधी 24 कॅरेटचे भाव आपण पाहूयात की ज्यावरूनच 22 कॅरेटचे भाव ठरत असतात. 24 कॅरेट सोन्याचा भाव आपण बघितला तर तो आहे 13,440 रुपये प्रति एक ग्रॅम आणि तोच जर 10 ग्रॅमसाठी जर आपण शोधला तर तो आहे 1,34,400 रुपये. आणि जर आपण 22 कॅरेटचा जर विचार करायला गेलं तर 22 कॅरेटचं सोनं जे आहे ते आहे एका ग्रॅमसाठी 12,999 आणि तेच 10 ग्रॅम म्हणजेच एका तोळ्यासाठी 1,21,999 रुपये आहे. ही सोन्याची भाव आहेत. आता या भावाकडे पाहून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही खरेदी करणार आहात की थांबणार आहात? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे झाले आजचे ताजे दर. या भावाबाबत तुमचं काय मत आहे? तुम्ही या दरात खरेदी करणार की भाव कमी होण्याची वाट पाहणार? तुम्हाला हे दर योग्य वाटतात का? कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.